आषाढी एकादशी संतचा झालाय मेळा, संतचा झालाय मेळा बाई पंढरपुराल, बाई ते पंढरपुराल म्हणी वारन करी चला, बाई ते पंढरपुराल म्हणी वारन करी चला. आषाढी एकादशीने मला काय पंढरी जायाचं, मला काय पंढरी जायाचं ग विठ्ठल काय रुक्मिणीचं, विठ्ठल काय रुक्मिणीचं न मला काय दर्शन घ्यायचं न, विठ्ठल न रुक्मिणीचं न मला काय दर्शन घ्यायचं न. पंढरपुरात न काय वाजत गाजत, काय वाजत गाजत ग श्री सोन्याचं बासिंगन, श्री सोन्याचं बासिंगत लग्न देवाचं लागत न, श्री सोन्याचं बासिंगन लग्न देवाचं लागत न. विठ्ठलाची ग रुक्मिण, रुक्मिण लाडाची हाय राणी, रुक्मिण लाडाची हाय राणी, अन बाई गंगेला आलंय पाणी, बाई त्या गंगेला आलंय पाणी, विठ्ठल तग घालन वेणी, बाई त्या गंगेला आलंय पाणी, म्हणी काय विठ्ठल घालन वेणी. बाई त्या सोळा शस्त्र नारी घालू काय लागल्या धिंगणा ग, घालू काय लागल्या धिंगणान, म्हणे रुक्मिण्या बाई वाचूनी काय, बाई त्या रुक्मिणी वाचूनी ग विड काय देवाचा रंगेन ना, बाई त्या रुक्मिण्या वाचूनी ग विड काय देवाचा रंगेन ना, बाई त्या सोळा शस्त्र नारी विठ्ठल राजाच्या बायकान.